खंडाळा तालुक्यातील निबोंडी लोणंद येथे युगंधरा बहुउद्देशीय सामाजिक संस्था गरजे मराठी व नापारी संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला मेळावा अध्यक्ष सौ सुषमाराजे घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली सौ नूतन गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी सांडगे, पापड, लोणचे, कुरवड्या, पॅकिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग, विविध कर्ज योजना, व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणाऱ्या सर्व सुखसुविधा याबद्दल सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत मार्गदर्शन झालं. कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष शारदाताई भस्मे, जिल्हा उपाध्यक्ष सौ रेश्मा खरात, जिल्हा सचिव सौ नूतन गायकवाड, जिल्हा सरचिटणीस सौ नीलम शेळके, तालुका अध्यक्ष सौ शिल्पा कोळेकर आदी शंभर महिला बहुसंख्येनं उपस्थित होत्या. खबर गावाकडची रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
गटातनं ह्या ह्या महिला तयार करतात आणि तुम्ही त्यांचा म्हणजे एक हातभार म्हणून महिलांना, ज्या इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत ह्या महिलांना हातभार म्हणून तुम्ही आमचा माल थोडा थोडा ठेवून घ्या, तो मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. म्हणजे मार्केटिंग हा प्रोफेशनलपणाने कसं करायचं हे सुद्धा ह्या ट्रेनिंग मधून तुम्ही शिकलेला आहे. राहतो तो विषय सगळ्यात म्हणजे अगदीच समजा एखाद्या आई वडिलांना पाच मुलं असतील, एक पहिला येतो, एक दुसरा येतो, एक तिसरा येतो, एखादी मुलगी असते ती फारच देखणी असते, देखणेपणावरती कुठेतरी लग्न होऊन जाते. म्हणजे आईनं किंवा वडिलांनी म्हणायला नाही पाहिजे ना पाचीच्या पाचची मुलं शंभर पैकी शंभर मार्क पडणार आहेत. ज्यांना मार्केटिंग मिळते त्यांना मार्केटिंगला लावू, ज्यांना पॅकिंग मिळते पॅकिंगला लावू, ज्यांना काही जमत नाही त्यांना दुसरं दुसरं काहीतरी पापड लाटण्यासारखं काम देऊ, सांडगे तयार. आता ह्या मॅडम म्हटल्या मला मी सगळ्या फ्लेवरच्या काय करते, शेवया करते. मी त्यांना सांगितलं मला स्ट्रॉबेरी, मँगो आणि पायनॅपल फ्लेवरच्या तीन किलो आणि रेग्युलर दोन किलो अशी पाच किलोची ऑर्डर मी देऊन टाकली त्यांना. लोणंदला ज्यावेळी ट्रेनिंगला येणार त्यावेळी त्यांच्याकडून कलेक्ट करणार. म्हणजे त्यांनी कुठे तर धडपड केली म्हणून त्यांना ते मिळालंय ना. तशी तुमची धडपड आहे का? अजून कुणी केलाय का चालू व्यवसाय? नाही. काही तर केल्यावर काहीतरी होतं, घरी बसलं तर काही होत नाही. त्यामुळे असं म्हणायची गरज नाही की मी पैठणी आणायला गेली छापील साडी नेसून आले, असं अजिबात नाही. जे काही शिकताय ते सगळं पॉझिटिव्ह आणि पुढचा पुढचा सगळा टप्पा त्याच्यावर अवलंबून आहे. हा प्राथमिक टप्पा आहे आपल्या ट्रेनिंगचा. त्याच्यानंतर ज्या गोष्टी आपण करणार आहे त्या नक्कीच तुम्हाला म्हणजे प्रेरणा देणाऱ्या असतील आणि पैसे कमवून देणाऱ्या असतील. आणि त्यासाठी आमची युगंधरा नाफारे आणि गरजे ग्लोबल मराठी बांधील आहे. समजलं? ओके, धन्यवाद.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.